नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी अतिशय आनंददायी अशी बातमी आहे. अखेर शेतकऱ्यांची कर्जमाफी ही जाहीर झाली आहे आणि सरसगट दोन लाखांचे कर्ज हे माफ होणार आहे. निवडणुकीपूर्वी सरकारने मोठी घोषणा केली आहे. तर मित्रांनो, काय आहे अपडेट संपूर्ण जाणून घेऊ आजच्या या व्हिडिओमधून. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Mahiti Station यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, प्रस्तावना आहे, राज्यात एकूण एकशे त्रेपन्न लाख शेतकरी आहेत. हे शेतकरी शेती आणि शेतीशी निगडीत कामाकरिता व्यापारी बँका आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकाकडून कर्ज घेतात. सन दोन हजार एकोणावीस ते सन दोन हजार तेवीस या सलग चार वर्षातील राज्यातील विविध भागात दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात पन्नास पैशापेक्षा कमी पैसेवारी जाहीर करण्यात आली होती. तसेच राज्याच्या काही भागात अवेळी पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या नैसर्गिक आपत्तीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांचे नुकसान झाल्यामुळे मागील काही वर्षात शेतीशी निगडीत कर्जाची मुदतीत परतफेड होऊ शकली नाही. त्यामुळे शेतकरी थकबाकीदार झाल्यामुळे कर्जाच्या दुष्टचक्रात अडकलेला आहे आणि त्यांना शेतीकामाकरता नव्याने पीक कर्ज घेण्यास अडचणी निर्माण झाल्या आहेत. परिणामी सन दोन हजार तेवीसमध्ये अल्प मुदत पीक कर्ज वाटप अत्यंत समा असमाधानकारक आहे. या पार्श्वभूमीवर हिवाळी अधिवेशन दोन हजार तेवीसमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी महात्मा ज्योतिराव ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेची घोषणा केली. वरील वस्तुस्थिती विचारात घेता दिनांक एक चार दोन हजार एकोणावीस ते दिनांक एकतीस तीन दोन हजार तेवीसपर्यंतच्या कालावधीसाठी अल्पमुदतीचे पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना तसेच या कालावधीत अल्पमुदतीच्या पीक कर्जाचे पुनर्गठन केलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी कर्जमुक्ती योजना जाहीर करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. व तसेच शासन निर्णय काय आहे? उपरोक्त पार्श्वभूमीवर दिनांक चोवीस बारा दोन हजार तेवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देण्याबाबत खालील निर्णय घेण्यात आला आहे. योजनेचा तपशील असा आहे की या योजनेस महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना असे संबोधण्यात येईल. या योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्याकडील दिनांक एक चार दोन हजार एकोणावीस ते दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीसपर्यंतची क उचल केलेल्या किंवा एकापेक्षा जास्त ज्या कर्ज खात्यात अल्पमुदत पीक कर्जाची दिनांक तीस नऊ दोन हजार तेवीस रोजी मुद्दल व व्याजासह थकीत असलेली व परतफेड न झालेली रक्कम रुपये दोन लाखापर्यंत आहे, अशा शेतकऱ्यांचे अल्प किंवा अत्यल्प भूधारक या प्रकारे जमीन धारण्याचे क्षेत्र विचारात न घेता त्यांच्या कर्ज खात्यात दोन लाखापर्यंत कर्जमुक्तीचा लाभ देण्यात येईल. या योजनेअंतर्गत दिनांक एक चार दोन हजार एकोणावीस ते दिनांक एकतीस तीन दोन हजार तेवीसपर्यंत वाटप केलेल्या अल्पमुदत पीक कर्जाचे पुनर्गठन किंवा पुनर् फेरपुनर्गठन करून म मध्यम मुदत कर्जात रूपांतर केलेल्या एक किंवा एकापेक्षा जास्त ज्या कर्ज खात्यात दिनांक तेवीस नऊ दोन हजार तेवीस रोजी मुद्दल व व्याजासहित थकीत.
असलेल्या व परतफेड न झालेल्या हप्त्याची रक्कम दोन लाखापर्यंत असल्यास त्यांना कर्जमुक्तीचा लाभ देण्यात येईल. सदर योजनेमध्ये उपरोक्त नमूद केल्याप्रमाणे अल्पमुदत पीक कर्ज व अल्पमुदत पीक कर्जाचे केलेले पुनर्गठन यांची तीस नऊ दोन हजार तेवीस रोजी वैयक्तिक शेतकऱ्यांच्या सर्व कर्ज खात्यांची एकत्रित थकबाकीची रक्कम विचारात घेऊन प्रति शेतकरी कमाल दोन हज दोन लाख मर्यादेपर्यंत कर्जमुक्तीचा लाभ देण्यात येईल. सदर योजनेमध्ये ज्या अल्पमुदत पीक कर्ज खात्याची अथवा अल्पमुदत पीक कर्जाचे पुनर्गठन केलेल्या कर्ज खात्याचे मुद्दल व व्याजासहित तीस नऊ दोन हजार तेवीस रोजी थकबाकीची रक्कम दोन लाखापेक्षा जास्त असेल अशी कर्ज खाती कर्जमुक्तीच्या लाभास पात्र ठरणार नाहीत. सदर योजनेसाठी एक राज्यस्तरीय देखरेख व संनियंत्रण समिती स्थापन करण्यात येईल. यामध्ये वित्त विभाग, नियोजन विभाग, सहकार विभाग यांचे सचिव तसेच रिझर्व्ह बँक, नाबार्ड व राष्ट्रीयीकृत बँक यांचे प्रतिनिधी यांचा समावेश असेल. सदरील योजनेची अंमलबजावणी करत असताना विभागामार्फत विविध घटकांसाठी मार्गदर्शक सूचना निर्गमित झाल करण्यात येतील व त्यामध्ये आवश्यकतेनुसार बदल माननीय सच मुख्य सचिव यांच्या मान्यतेने करण्यात येईल. या योजनेसाठी आवश्यकतेप्रमाणे तांत्रिक सेवा पुरवठादार यांच्या सेवा घेण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर योजनेच्या एकूण निधीच्या झिरो पॉईंट पाच टक्के इतकी रक्कम प्रकल्प अंमलबजावणी खर्च म्हणून योजनेचे पोर्टल तयार करणे, जाहिरात माध्यम आणि भित्तिपत्रके, वर्तमानपत्रके, सेवा पुरवठादार संस्थेचा खर्च, कंत्राटी मनुष्यबळ खर्च, प्र प्रशासकीय खर्च, आपले स आपले सरकार सेवा केंद्रांना अदा करावयाची रक्कम, संगणक जिल्हा विभाग स्तरावर वाहने तसेच योजनेच्या इतर अनुषंगिक खर्चासाठी वापरण्यास मान्यता देण्यात येत आहे. राष्ट्रीयकृत, खाजगी व ग्रामीण बँकाच्या शेतकऱ्यांच्या अल्पमुदत पीक कर्ज पीक अनु अनुत्पादित कर्जांना, अल्पमुदत पीक पुनर्गठित अनुत्पादित कर्जांना कर्जमुक्तीचा लाभ देण्याबाबतचा निर्णय वित्त विभाग व सहकार विभागाची सचिव स्तरीय समिती नेमून त्यांच्यामार्फत घेण्यात येईल. व तसेच मित्रांनो, सदर कर्जमुक्ती योजनेसाठी खालीलप्रमाणे निकष क निश्चित करण्यात येत आहे. कर्जमुक्तीचा लाभ देत असताना वैयक्तिक शेतकरी हा निकष गृहीत धरण्यात येईल. या योजनेसाठी केवळ राष्ट्रीयकृत बँका, व्यापारी बँका, ग्रामीण बँका व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थांनी शेतकऱ्यांना दिलेले तसेच शेत राष्ट्रीयकृत बँका व व्यापारी बँकांनी विविध कार्यकारी सहकारी संस्थांमार्फत शेतकऱ्यांना दिलेले अल्पमुदत पीक कर्ज व अल्पमुदत पीक कर्जाचे पुनर्गठन कर्ज विचारात घेण्यात येईल. सदर कर्जमुक्ती योजनेचा लाभ मिळण्यास खालील व्यक्ती पात्र पात्र असणार नाही. महाराष्ट्र राज्यातील आजी माजी मंत्री, राज्यमंत्री, आजी माजी लोकसभा राज्यसभा सदस्य, आजी माजी विधानसभा विधान परिषद सदस्य, केंद्र व राज्य शासनाचे सर्व अधिकारी, कर्मचारी व एकत्रित मासिक वेतन रुपये पंचवीस हजारपेक्षा जास्त असणारे, मात्र चतुर्थ श्रेणी कर्मचारी वगळून. राज्य सार्वजनिक उपक्रम उदाहरणार्थ महावितरण, एस टी महामंडळ व अनुदानित संस्था यांचे अधिकारी व कर्मचारी एकत्रित मासिक वेतन पंचवीस हजार रुपयेपेक्षा जास्त असणारे, तसेच शेतीबाह्य उत्पन्नातून आयकर भरणारे व्यक्ती व तसेच मित्रांनो निवृत्ती वेतनधारक व्यक्ती ज्यांचे मासिक वे निवृत्ती वेतन रुपये पंचवीस हजारपेक्षा जास्त आहे, माजी सैनिक वगळून, तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती, सहकारी साखर कारखाना, सहकारी सूतगिरणी, नागरी सहकारी बँका, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका व सहकारी दूध संघ यांचे अधिकारी एकत्रित मासिक वेतन रुपये पंचवीस हजारपेक्षा जास्त असणारे व पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष व संचालक मंडळ हे पात्र असणार नाहीत. व तसेच शेतकरी मित्रांनो, सदरील जी आर हा दोन हजार एकोणावीस सालचा असून दोन हजार चोवीसचा जी आर हा अद्यापही आलेला नाही. दोन हजार चोवीसचा जी आर आल्याच्यानंतर तो आपल्या चॅनलवर सर्वात प्रथम येईल, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.